जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत raigadमध्ये महाडमधून शिंदे शिवसेनेला शुभ शकून मिळालेत. mahad panchayat समिती निवडणुकीत सवाने धामणे पंचायत समिती गणातून उभे असलेले अनिल जाधव यांच्या विरोधात असलेल्या उमेदवारांनी शेवटच्या दिवशी माघारी घेतल्याने अनिल जाधव हे बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे शिंदे शिवसेनेने आपला बिनविरोध विजय मिळवत पक्षाला शुभ शकून दिलेत. त्यामुळे मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांनी शिवसैनिकांना पेढा भरवत आनंद साजरा केलाय.
याची सुरुवात आहे आणि खरं तर माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय आणि मला पूर्ण विश्वास होता की एक कुठली ना कुठली तरी सीट आम्ही बिनविरोध या ठिकाणी काढू, कारण भरतशेठच्या कार्यपद्धतीवरती विश्वास ठेवून आज असंख्य कार्यकर्ते जे शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात आणि शिवसेना संघटनेमध्ये जे काम करतात. आज आमचा गणेश खामकर थोडासा आमच्यापासून नाराज होता, परंतु काही नाराजी वैयक्तिक काय नसते, परंतु विचाराची थोडीशी नाराजी होती त्याच्यावरती आणि ती नाराजी आम्ही त्याला संपवून टाकलेली आहे. आणि आज मोठं मन त्यांनी दाखवून पुन्हा शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेवरती विश्वास ठेवून आज त्यांनी सीट या ठिकाणी माघार घेतलेली आहे, जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तो लढवत होता आणि तिथं शिवसेनेचे आमचे अनिल जाधव हे उमेदवार तिथं अधिकृतपणे होते, तर त्यापैकी आमच्या गणेशची सीट माघार घेतलेली आहे आणि त्याबद्दल मी त्याचा आभार मानतो आणि त्याचा अभिनंदनही करतो की हा भरत शेठच्या विजयाचा पहिला सिंहाचा वाटा कोणी दिला असेल तर तो आमच्या गणेशनी दिलेला आहे. आणि आमच्या अनिल उतेकर असतील, आमचे संजय शेठ असतील, आमचे आपला काय आपला नितीन नितीन जाधव ह्या यांचा सर्वांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि त्याबद्दल मी नितीनचं, गणेशचं यांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो की शिवसेनेच्या विजयामध्ये तुम्ही सर्वांनी जो मोठा वाटा या ठिकाणी उचलला त्याबद्दल धन्यवाद.
आता किती जागांवर?